राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब जगताप, अर्थातच अण्णा भाऊ. मित्रांनो, आता कापसाचे दिवस आहेत. कापसाचे दिवस आहेत म्हणण्यापेक्षा हे जे काय कापूस लागवडी केले आहेत आपण, हे कापूस लागवडी केले आहेत तर त्याला फवारणीसाठी लोक म्हणण्यापेक्षा आपले काय शेतकरी बांधव आहेत, हे काय करतात माहिती आहे का, बाजारात जातात, एकापेक्षा एक एकापेक्षा एक असे महागाचे औषधं आणतात. भारीचे नाही म्हणतात मी, महागाचे औषधं आणतात. आणि महागाचे औषधं आणले, दुकानाकडं जर गेलो तर आपण त्याला जर म्हणलं की बाबा पातेगळ व्हायली आणि आमच्या पिकाला का, ह्याच्या अगोदर बी एक व्हिडिओ दिलेला आहे आपण, तर त्याला असा आपण सांगत होतो त्याला की आमच्या पिकाला अशी काळोखी आली पाहिजे, पांढऱ्या मुळ्या वाढल्या पाहिजे आणि चांगले पातेगळ बी झाले नाही पाहिजे, असे औषधं मागत होत. मग ते काय करतं आहे, एकतर कीटकनाशक देतं आहे, दुसरे बुरशीनाशक एक देतं आहे आणि त्याच्यासोबत आणखीन टॉनिक देतं आहे. हे तिन्ही हाना म्हणते. म्हणजे ह्याच्यामुळं काय होतं आहे, तुमची बुरशी जाती म्हणते आणि ह्या टॉनिकमुळं त्याला काळोखी येईन, तगार बी येईन आणि तुमचा दिसाय कापूस बी चांगला दिसेन आणि पातेगळ बी होणार नाही. हे दोन औषध झाले. तिसरं, ह्याच्यावर रोग किडी काही येऊ नये म्हणून, किडी येऊ नये म्हणून हे कीटकनाशक एक देतं आहे. मग हे तिन्ही औषधं आपल्याला नाही म्हणलं तरी 10 पंपाचं जर आणलं आपण तरी 2-2.5 हजार रुपये सहज जातात. किती सहज औषधाला जातात. जास्त जात असेल पण एक तुम्हाला सांगतो तेवढे जातात एका एकरसाठी. तर मग आपल्याला ह्याचा खर्च कमी करायचा आहे, तर ह्याच्यासाठी काय करायचं आपल्याला, सोपे औषधं सांगतो, घरच्या घरी कोणत्या भेटत्यान हे तुम्हाला सविस्तर सांगणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर आता 15 दिवस होऊन गेले जवळपास, रोज पाऊस आहे, सकाळी येतोय, संध्याकाळी येतोय, दुपारी येतोय, केव्हा बी येतोय त्यांच्या मनासारखा. आणि पाऊस बी कसा असा धो धो नाही काय नाही, फुसफुशा पाऊस येतोय. ह्याच्यामुळं काय होतंय, तण मारण्याचे आणि आपल्या पिकाला बी काय व्हायला ताण यायला आहे. म्हणजे पिकाच्या अवस्था दोन असतात, म्हणजे ताणाव येण्याच्या दोन असतात, एकतर जास्त पाऊस झाल्या पाणी झाल्यावर आणि एकतर पाऊस पाणी कमी झाल्यावर, अशा दोन ताणामध्ये पीक येत असते. मग हे ताणावातून बाहेर काढण्यासाठी आपल्याला हे जे काय औषध असते, म्हणजे जे काय मूलद्रव्य असते ते मूलद्रव्य त्याला घेता येत नाहीत या जमिनीमधून, हवेतून, कारण ऊनच भेटत नाही, त्याच्यामुळे त्या पिकाला ताण येतं आणि ते पीक वाढ कमी होती, पिवळेपणा येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे त्याचं जे काय पाते फुलं हे ते काय असते का, पात्याचं बोंडात रूपांतर होत नाही, म्हणजे फुलात रूपांतर होत नाही, फुलाचं बोंडात रूपांतर होत नाही आणि पांढऱ्या मुळ्याची वाढ नाही झाल्यामुळं हे फूल लगेच पातळ असते, ते पातळ गळून जाते. आता हे जे काय फवारणी काय, ही फवारणी नुसत्या कापसासाठीच नाही, सगळ्या पिकासाठी ह्याचा वापर करता येतो. त्याच्यामुळं तुम्ही नुसत्या कापसाचाच विचार करू नका, सगळ्या पिकासाठी ह्याचा वापर करता येते. ह्याच्यात एवढे घटक आहेत, ह्याच्यात पुढं पुढं तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही जे काय पोषण द्रव्य आहेत का हे सगळे ह्याच्यातून भेटून जातात. तर ह्याच्यासाठी काय घ्यायचं माहिती आहे का, एक तर काय घ्यायचं, नुसतं आपलं गाईचं दूध घ्या, म्हशीचं घ्या, शेळीचं घ्या, कोणतं घेतलं तरी चालतं. ह्याच्यात काय असं काही नाही की बाबा फक्त जर्सी गायचं मी ह्याचा वापर केलेला नाही. आणि दुसरी ह्याच्यात जे काय घ्यायचं आहे हे आपल्याला हळद घ्यायची. म्हणजे हळद आपल्याला बाजारची घ्या, घरची घ्या, कोणती घ्या. जर आपल्याकडं घरची जर असली तर कमी प्रमाण घ्यायचं, मी तुम्हाला प्रमाण सांगतो. आणि बाजारची घ्यायची असली ह्याच्यात दुप्पट प्रमाण घ्यायचं आहे. एक अनुभवाने घेऊन तुम्हाला ह्याच्यात हे सांगितलं आहे. कारण माहिती आहे का, बाजारचं जर घेतलं तर त्याच्यात काही केमिकल म्हणा किंवा काही भेसळयुक्त असतं, त्याच्यामुळं तुम्हाला दुप्पट प्रमाण ह्याचं घ्यावं लागेल. तर आपल्याला हे 16 लिटरच्या पंपाचं तुम्हाला प्रमाण सांगतो. 16 लिटरचा पंप आहे, ह्यासाठी आपल्याला काय घ्यायचं आहे, जे काय दूध असतंय बिगर तापिलेलं घ्या, त्याचा रिझल्ट चांगला भेटतोय. ते आपल्याला घ्यायचे 200 ml, 200 milli, म्हणजे पावशेरच्या आधी कमी, हे असं 200 ml ते घ्यायचं आहे. आणि जे काय हळद घ्यायची का, घरची हळद, आता माझी घरचीच हळद आहे, ही घरची हळद घ्यायची आपल्याला फक्त 30 ग्रॅम, किती 30 ग्रॅम. आणि बाजारची जर घेतली आपल्याला तर आपल्याला हे 50 ग्रॅम आपल्याला एक छटाक आपल्याला हळद एका पंपासाठी, ह्या 16 लिटरच्या पंपासाठी घ्यायची. आता तुम्ही म्हणता मग हळदीचा किंमत किती, दुधाची किंमत किती, लावा हिशोब तुम्ही बाजारच्या टॉनिकचं ह्याचं. आणि विशेष म्हणजे हे रासायनिक नाही, हे सगळ्या गोष्टी एकदम आपल्या पर्यावरणासाठी, आपल्या आरोग्यासाठी, आपल्या अंगावर जरी पडलं तर ह्याचं कोणते साईड इफेक्ट नाहीत, काहीच नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे आपल्याला ह्याचा वापर करायचा आहे. एवढं जर घेतलं एका पंपासाठी तर एवढा चांगला आपल्याला फायदा होतोय. एकतर ह्याची बुरशी जाणार, बुरशी जाणार आणि जे काय पातेगळ होती, पातेगळ एकसुद्धा पातेगळणार नाही. एक माझा स्वतःचा अनुभव आहे आणि तुम्ही सुद्धा अनुभव घेऊन बघा ह्याच्यात किती फरक पडतोय. ह्याच्यामुळं आपल्याला ह्याचीच फवारणी घ्यायची, बाजारातून 1 रुपयासुद्धा विकत आणायची गरज पडत नाही. आता ह्याची फवारणी कधी घ्यायची, जर आपल्याकडं समजा वातावरण चांगलं असलं, म्हणजे कसं ऊन जर नसलं तर दिवसभर ह्याची फवारणी घेता येते. जर ऊन असलं तर आपल्याला ह्याची सकाळी 10 वाजेपर्यंत ह्याची फवारणी घ्यायची आणि संध्याकाळी 4च्या नंतर ह्याची फवारणी घेता येते. त्याच्यामुळं हे जर फवारणी घेत गेलं तर आपल्याला एवढा चांगला फायदा होतो आहे की त्याचा आणि रासायनिकचा जर आपण ताळमेळ बसिला तर रासायनिकपेक्षा कितीतरी पटीने ह्याचा खर्च कमी आणि आपल्या सगळ्या आरोग्यासाठी, निसर्गासाठी, पिकासाठी एकदम चांगलं आहे. याचा उपयोग आपल्याला फळबागापासून ते पार भाजीपाल्यापर्यंत सगळ्या पिकालासाठी ह्याचा वापर करता येते. तुम्ही वापर करून बघा आणि नंतर मला कमेंट करून सांगा की अण्णाभाऊ तुम्ही जे काय औषध सांगितलं होतं, जे काय टॉनिक सांगितलं होतं, जे काय बुरशीनाशक सांगितलं होतं, एवढा चांगला ह्याच्यातून फायदा झाला की आमचा एवढा मोठा ह्याच्यातून बचत, पैशाची बचत झाली. तर मित्रांनो, माहिती नक्कीच आवडली असेल, आवडली असली तर तुमच्या मित्रपरिवाराला, पाहुण्या रावळ्याला नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला तेवढं लाईक करा. भेटू नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद. राम राम.